हाय, नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर हो का, आता मस्तपैकी आपण देवाला निवडती दाखवला. आता आपल्याला मस्तपैकी जेवण करायचंय. तर आज तुमच्या पूनमताईनी काय काय बेत बनवलाय ती तर नक्कीच मी तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखवणार आहे भावा बहिणींना. चला जेवायला, जेवण करायचंय आता आपल्याला. हो का, मस्तपैकी असं देवाला आपण आंब्याचा रस, कुरडई, भजी, निवद ठेवलेला आहे. आता मस्तपैकी आपल्याला जेवण करायचं. चला जेवायला भावा बहिणींना. मस्तपैकी असा तुमच्या पूनमताईनी बेत बनवलाय. काय बेत बनवलाय मी तर तुम्हाला नक्कीच दाखवते आता. तर चला मग बघू काय बेत बनवलाय ती. कढईत काय बनवलंय तुमच्या पूनमताईनी बघू. चणचणीत झणझणीत वांग वांग बनवलंय. कसं आहे? मस्तपैकी असं वांग बनवलंय. पापड, भाताचं घे बरं पिया ते खाली भात. चला जेवायला सगळ्यांनी. आणि अजून तुम्हाला दाखवती काय आहे ती. ह्यो आंब्याचा रस. तर चला जेवण वाढू मस्तपैकी आपण. मस्तपैकी असं जेवण वाढायचं. चपातीचं टोपलं घे ग अपूर्वा. जेवायचंय आता आपल्याला. इकडं माझ्याकडे. तर आमच्या भावा बहिणींनी बी रस, चपाती, अजून काय काय आहे ती दाखवते मी तुम्हाला. वांग्याचं कालवण, भात आणि हे काय लोणचं.
पडलं पडलं लोणचं आणि ही पापड. कस काय वाटला जेवणाचा आपला बेत आहे ना मस्त? आज गोड केलाय आपण मस्त पैकी मस्त पैकी बर का भावा बहिणींनो, आंब्याचा रस. अशीच मानते चपाती. भात आणि वांग्याचं कालवण तर एकच नंबर लागतो, तुम्हाला तर मी सांगितलेलंच आहे आधी पहिल्या व्हिडिओमध्ये. आपल्या वांग्याचं कालवण आपण आपल्या घरी जास्त पकवल्या जातं आणि सगळी आवडीनं खाते ती. पिल्लू. सगळ्यांनी जेवण करायला या मस्त पैकी. शिवन्या चल ना, चल लवकर. नवीन पिलटा पण काढल्यात आता आपण मस्त पैकी वापरायला काढल्या ते. वांग्याचं कालवण कसं काय वाटलं भावा बहिणींनो? वांग्याचं कालवण आहे का नाही एक नंबर? चला शिवन्या.
शिवण्याला घे गा पूर्व एक भांड.
असंच घेऊ का?
शिव शिवन्या लय नाही खायची.
काय घेऊ का तुला? अंड्याचा रस आणि चपातीच खाणार ना नुसती?
नाही, मी वांगण भात.
वांगण भात ह्यात देऊ का मग? पापड ठेवू का रे? चला भावा बहिणीनं जेवायला. मस्तपैकी असा बेत आहे अक्षय तृतीयाच्या निमित्ताने केलेला तुमच्या पूनमताईनी. ही वांग्याचं कालवण.
मामानो मावशानो सगळ्यांनी जेवायला या.
मामांनो मावशांनो सगळ्यांनी जेवायला या.
हा करा करा चालू. बघू खाऊन आता वांग्याचं कालवण चपाती. आधी गोड तोंड करू आपण, रस खाऊ रस.
लय भारी झालंय.
हम्म. मम्मी गरम आहे.
हम्म गरम आहे, गार होऊ दे मग.
हा.
एकच नंबर रस. शिवण्याने मागाशी जेवून बसली रस चपाती. काय काय खाल्लं शिवण्या मागाशी
अं, चपाती.
अजून? तर मस्तपैकी असा जेवणाचा बेत बनवला भावा बहिणीनं आपण, आणि तुम्ही सगळ्यांनी जेवायला या. वांग्याची भाजी खाऊ आता. वांग्याची भाजी कशी काय झाली?
लय भारी झाली.
लय भारी.
ताटात दिलंय तेवढं संपवायचं अपूर्वा, तुला सांगते मी.
झालं मम्मी भारी भारी झाली
शेवायचा. हम्म हम्म खाऊ खाऊ.
भारी झाली.
वांग्याची भाजी
हा आमरस लय भारी झालाय मम्मी, गोड.
हम्म.
असं ना.
हम्म.
हा परवा
हम्म?
तुम्हाला काय आवडत
मी खाल्ला ना.
अजून
हम्म.
भात आणि वांग्याचं कालवण लय भारी लागतं. लय दिवसातून आपल्या जेवणात गोड आहे. ह्या वर्षाची त्या वर्षाला.
माशा लय झाल्यात भावा बहिणींनो, काहीतरी उपाय सांगा, काय करावं ह्या माशांचं. कसा वाटला भावा बहिणींनो बेत नक्कीच सांगा तुमच्या पूनम ताईला कमेंटमध्ये. आवडला ना? आवडायलाच पाहिजे. चला भात आणि वांग खायचंय आता मस्त पैकी. वांग भात एक नंबर लागतो खायला. चला मग भावा बहिणींनो, कस काय वाटला बेत नक्कीच तुमच्या पूनम ताईला कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत सगळ्यांनी मस्त खा आणि स्वस्त राहा आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. भेटू मग पुढच्या चणचणीत झणझणीत व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
बाय बाय.
केलाय सगळ्यांनी बाय. आणि तुम्ही काय काय बेत बनवलाय नक्कीच कमेंटमध्ये सांगा तुमच्या पूनम ताईला अक्षय तृतीयाच्या निमित्ताने. आणि परत एकदा आमच्या सगळ्या भावा बहिणींना अक्षय तृतीयाच्या हार्दिक हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा तुमच्या पूनमताईकडून आणि तुमच्या पूनमताईच्या सहपरिवाराकडून. चला मग बाय बाय.